सर नगर महानगर महानगराध्यक्ष उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधवांचे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शब्द सोडण्याने स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी विनंती करतो

माणसांचं खातं व्हायला लागले अशी तरी परिस्थिती आहे बीड जिल्ह्यामधल्या एक महिला डॉक्टर ज्या पलटण मध्ये साताऱ्यामध्ये होत्या त्यांच्या संदर्भामध्ये ती परिस्थिती झाली त्यांना आत्महत्या करण्याच्या पर्यंत घेऊन पोहोचवलं मुख्यमंत्र्यांनी या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सभागृहामध्ये खोटी बातमी माहिती दिली आणि कुठल्याही विरोधी पक्षा पक्षाने मुख्यमंत्र्यांच्या विरोधात हक्कभंगाचा ठराव सभागृहामध्ये आणला नाही त्याच पद्धतीने जी काही माहिती आमच्याकडे आली त्या माहितीच्या जोरावरती दबाव टाकला की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या खासदारांना चीट देऊन टाकली अशी परिस्थिती मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे खासदाराच्या पियेने फोन केला होता की नव्हता आणि तो स्टेटमेंट करण्या अगोदर मोबाईल चेक केला होता का मोबाईलचा रेकॉर्ड चेक केला होता का याचा त्यांनी असा खुलासा केला पाहिजे अशी असताना दुसऱ्या बाजूला पूर्णपणे इतिहासाला फसवण्याचा भारलेला आहे ओबीसी ना आम्ही दोन ऑक्टोबरचा जी आर रद्द करू म्हणून सांगण्यात येत आहे कोर्टामध्ये तो दोन ऑक्टोबरचा जी आर कसा कायदेशीर आहे ही मांडणी सरकारच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जाते वर्षी पाऊस अधिक झाल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेला आहे फक्त एकतीस हजार कोटीचा आम्ही मदत करणार म्हणून आकडा वर्तमानपत्रातून मी वाचला हा आकडा माझ्या अंदाजानं रतन खत्री सारखा आकडा म्हणून मला त्या ठिकाणी वाटतोय शेतकऱ्याला अजून कुठलाही मोबदला मिळाला नाही अशी परिस्थिती आहे नियमाप्रमाणे ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल यामध्ये खावती ही वाटप केलं जात असते आणि ती खावती वाटप करण्याचा हेतू आहे की पुराचं पाणी घरामध्ये शिरलेलं आहे आणि घरा घरामध्ये घरा पाणी शिरल्यामुळे कपडे असतील अन्नधान्य असतील हे सगळं भिजलेलं असतं त्याच्याकडे शिल्लक काही राहत नाही आणि म्हणून दोन चार दिवस ते पाणी उतरत नाही अशा असणाऱ्या अवस्थेमध्ये त्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे आणि खावटी कुठली असणारी वाटप केलं जाते परंतु या सरकारने खावटी सुद्धा वाटप केलेली नाही अशी असणारी संकटाच्या कालावधीमध्ये शासनाने सामान्य माणसाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे किंवा ज्यांचं सगळं भिजलेलं आहे नुकसान झालेलं आहे आशाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे ते आपल्याला उभं राहताना त्या ठिकाणी दिसत नाही तेव्हा जी उदासीन भूमिका या ठिकाणी राधिका मुंडे संपदा मुंडे म्हणून त्यांच्याबद्दलच असणार असणार हे उदासीन दाखवलेली आहे त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं सुद्धा उदासीन दिसते अशी असणारी परिस्थिती तेव्हा शासनाने मानूस की दाखवावी तिजोरी ही काही शास्त्राच्या मालकीची नाही तिजोरी ही जनतेची आहे किंवा तिजोरीतला निधी हा जनतेला त्यांनी वाटप करावा आणि मदत द्यावी ही मागणी आम्ही या त्या ठिकाणी करतो जिल्हा परिषदा पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका विहारचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तारखा डिक्लेअर होतील अस पक्षाला वाटत नाही आणि उद्या कदाचित हा निर्णय विरोधी लागला इलेक्शन घेतल्या जातील का याबद्दल सुद्धा मला असताना पूर्णपणे शंका आहे परभणी जिल्ह्याची आणि ठिकाणी घेण्यात आलेली आहे महानगराचे जे अध्यक्ष आहेत असर म्हणून असताना अध्यक्ष आहेत प्रमोद फुके हे जिल्हा उत्तरचे असणारे अध्यक्ष आहेत आणि मनोहर हे आता दक्षिण जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष आहेत तेव्हा ह्या सगळ्यांना आपण असणार मदत करावी अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्या विचार आप वसंतदादा शुगरचे अध्यक्ष शरद पवार यांचे चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले चांगली गोष्ट आहे पण माझं एवढंच म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत चाळीस खासदार आमदारांच्या विरोधात याच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते त्यांची चौकशी ही झाली प्रत्येकाकडून असताना तीस तीस चाळीस चाळीस कोटीची रिकव्हरी झाली करावी म्हणून असताना थपका ठेवण्यात आला ही चौकशी सुद्धा तशीच होणार आहे का या संदर्भातला खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी करा एक रुपया असं मुख्यमंत्री घेणार होते पण त्याला साखर कारखानदारांनी विरोध केला म्हणून ही चौकशी लावली साखर का कारखानदार हे मालक नाहीत नव्वद टक्के साखर कारखान्यामधला निधी हा शासनाचा निधी आहे त्याच्यामुळे जो नफा आहे त्या नफ्या असणारा एक रुपया घेणं हे शासनाचा अधिकार आहे आणि तो जर शासन अंमलबजावणी करत नसेल तर मग हे किती तकलादू सरकार आहे हे आपणच ओळखलेलं बरं आहे टाइमिंग बद्दल एक असा प्रश्न आहे की नेमकं जैन बोर्डिंग प्रकरण गाजत असताना शरद पवारांवरती जी चौकशी जाहीर केली आहे तर त्या टायमिंग बद्दल काय सांगाल कसं पाहतात एकूणच टायमिंग टाइमिंग हे जन बोर्डिंग प्रकरणाचा प्रकरण निघाला आणि नि, त्याच वेळी नेमकं शरद पवारांना पवारांची चौकशी लागली साखर कारखान्याची काय घेत दोन्ही वेगवेगळे प्रकरण आहे एक प्रायव्हेट प्रकरण आहे एक सरकारी प्रकरण आहे तुम्ही कसं काय संबंध जोडता वा सर आणि कालच मी असणारा होतो त्या बोर्डिंगच्या महाराजांना भेटायला आणि जे बिल्डर आहेत त्या बिल्डरनी असाऱ्या मला सांगण्यात आलं की मेल पाठवलेला आहे की आम्ही आता याच्यामध्ये इंटरेस्टेड नाही होता आमच्याकडून असणारा कारनामा रद्द झालेला आहे त्याच्यामुळे हे जोडण्याचा संबंध काही आहे चोर चोरच असतो नवीन काय आहे त्याच्यामध्ये जेल बोर्डिंग प्रकरणी म्हणजे मंत्र्यांवर डायरेक्ट आरोप केले असताना देखील सरकारकडून त्यांना पाठीशी घातलं जात शरद पवारांना घातलं नाही का अजित पवारांना घातलं नाही का छगन भुजबळ यांना घातलं नाही का कित्येक जणांची नावं मी घेऊ शकतो की त्यांना असतर सरकारने पाठीमा घातलेला आहे पाठीशी घातलेला आहे सर चोरांचं सरकार आहे शेतकरी संघटना सध्या नागपूरला आहे आणि ट्रॅक्टर मोर्चे आहे कर्जमाफीसाठी आपली काय अशी म्हणालो ना मंत्री असताना काय पहिल्यांदा करत मंत्री तर... असताना मंत्रीपद उपभोगायचं हो शेतकऱ्याला विसरायचं आणि आपलं मंत्रीपद गेलं आणि कोर्ट केसेस लागल्या चौकशी लागली हे मग शेतकऱ्यांचा कळवळा येतो असे नौटंकी करणाऱ्यांना लोकांनी धडा शिकवला पाहिजे तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे घटना बघितल्या तर वाटते का मुख्यमंत्री लोकांना सरळ म्हणतोय तुम्ही अधिकाऱ्यांना पडवून काय करणार आहात अधिकारी निर्णय घेतो का अधिकारी निर्णयाची अंमलबजावणी करतो तेव्हा ज्यांना <coughs> या ओल्या दुष्काळामध्ये मदत मिळाली नाही आणि बेरोजगार जो आहे की त्याच्या हाताला कान मिळालं नाही त्यांनी अधिकारांना बडवण्याच्या ऐवजी हो निर्णय घेणारा कोण इथलं राजकीय राजकीय पक्ष आहे जे नेपाळमध्ये घडलं जे लडाख मध्ये घडलं इथल्या तरुणाने जर महाराष्ट्रामध्ये घडवलं तर परिस्थिती सुद्धा सुधारेल त्याच्या हाताला काम मिळाल आणि इथं असताना तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष होऊन सुद्धा लग्न होत नाही म्हणून जे बोंबलतात आहेत त्यांनी अधिकाऱ्याच्या गाडी फोडण्याच्या ऐवजी राजकीय पक्षांच्या गाड्या फोडाव्या सुधरून जातात परिस्थिती

फक्त काँग्रेस सोबत राज्य लेवलला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये वंचितची आघाडी होईल अशी चर्चा आहे माझी कोणाशी बोलली नाही माझी कोणाशी भेट नाही आणि जिल्ह्यांना अधिकार दिलेले आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावरती बी जे पी आणि एम आय एम सोडून ज्याच्याबरोबर तुम्हाला युती करायची आहे त्याच्याबरोबर तुम्ही करा संभाजीनगर इथे आर एस एसच्या च्या कार्यालयावर मोर्चा काढला हो माझं म्हणणं इथे ठरवण्याची वेळ आलेली आहे की आम्ही असणारा कायद्याने जगणार कायद्याने जगणार सत्तर वर्षानंतर सुद्धा आर एस एस इथे असणार रजिस्टर्ड आहे की नाही राजकीय पक्षांना सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागतं सेवाभावी संघटनेना सुद्धा स्वतःला रजिस्टर करावं लागतं कामगार संघटनेना सुद्धा <coughs> रजिस्टर करावं लागतं कोऑपरेटिव्ह संघटनेना सुद्धा रजिस्टर करावं लागतं म्हणजे इथला कायदा बांधणी करतो असं दाखवण्याचा तो भाग आहे आर एस एसने अजूनपर्यंत असताना ते दाखवलं का नाही स्वतःला रजिस्ट्रेशन करण्याचं हा आम्ही साधा प्रश्न उपस्थित पुर्ष्ट केला पोलिसांनी ज्यावेळेस आर एस एसच्या सांगण्यावरून आमच्या कार्यकर्त्यावरती ज्यावेळेस एफ आय आर दाखल केला आणि नॉन अवेलेबल वॉरंट काढलं त्यावेळेस पोलिसालाच आम्ही विचारलं जे संघटन रजिस्टर्ड आहे की नाही हे पहिल्यांदा तपासा ते जर रजिस्टर्ड असेल तर तुम्ही केस रजिस्टर करा संघटना रजिस्टर्ड नसेल तर आमच्या कार्यकर्त्यावरती हो, केस कशी के होणार हा प्रश्न आम्ही उपस्थित केला उत्तर काय मिळालं पुढे पोलिसांनी आम्हाला उत्तर दिलं नाही त्यावेळेस आम्ही असायला मोर्चा काढणार आम्ही अजून काही दिवस वाट बघणार आहोत आम्हाला पोलीस उत्तर काय देतात नाही दिलं तर आम्ही काय कायदेशीर कारवाई करणार स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावर माझ्या पुढे सक्रिय आहे त्यांच्याकडून इतर पक्षांच्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना मोठमोठे ऑफर दिल्याचं चर्चा आहे पैशाचं स्वरूपात पैशाचा म्हणजे लोकसभा आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं पैशाचा पाऊस बघितला तसंच प्रकार होता का असं वाटतं एक म्हणूनच मी म्हणालो ना सर्वसामान्य माणसांनी नेपाळ घडवावा आणि लडाख घडवावा इथे चोडलेले पैसे ते चोडायला हरकत नाही हे लोकांचं राज्य आहे काय करावं तर मुख्यमंत्र्यांनी राजकारणाच्या या दृष्टीकोनातून दुर्लक्ष विभागाकडे दुर्लक्ष तर त्यांनी बाजूला असं वाटतं का ते घटना घडत माझं म्हणणं मा, त्यांनी बाजूला व्हावं की न व्हावं हा वेगळा प्रश्न आहे लोकांनी ठरवायचं आहे की त्यांनी असं गरिबीत आहे की असं आनंदित राहायचंय त्यांना आनंदित राहायचा असेल मग त्यांनी नेपाल आणि असं लदाख घडल्याशिवाय राहणार नाही अशी पण अमित शाह काल म्हणले मुंबईला की विरोधकांना दुर्बिण दिसणार नाही विरोधक अशी त्यांची हालत करा म्हणून चांगली गोष्ट चा। मुख्य त्यात होबी दिसत आहे त्याच्यामुळे अधिकाराचा वापर करून त्या सर सामान्य मान जनतेसाठी करू शकतात मतदार याद्यांमार्फत प्रचंड चर्चा होत आहे आरोप केले जात आहेत बोगस मतदार मतदार याद्या सुद्धा आपली काय पक्षाची भूमिका माझं म्हणणं हे फसवणं चाललेलं आहे उद्धव ठाकरे हे फसवतात आणि राहुल गांधी हा सुद्धा फसवतो बसवा बसवीचं राजकारण चाललेलं आहे तू माझी पाठ खाजवू नको मी तुझी पाठ खाजवत नाही हे राजकारणामध्ये ना चाललेलं आहे जिथे तुम्हाला इलेक्शन कमिशनला खिंडीत गाठता येतं तिथे तुम्ही गाठत नाही इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये रिटर्निंग ऑफिसरने इलेक्शन पार पडल्यानंतर इलेक्शन कमिशनला माहिती देत नाही आणि इलेक्शन कमिशन लिहून देतो की रिटर्निंग ऑफिसरने मला माहितीच पाठवली नाही किती मतदान झालं किती मतदान झालं नाही सहा नंतर किती मतदान झालं त्याची माझ्याकडे आकडेवारी नाही तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शन कमिशनला खिंडीत धरता येतं तुम्ही पकडत नाही आणि जिथे तुम्ही सिद्ध करू शकत नाही त्या ठिकाणी तुम्ही वर्तमानपत्रातून तु असताना बीजेपीला फार चांगलं झालं की यांचा खोटारडेपणा जो आहे तो वर्तमानपत्रातून हे करा आता उद्धव ठाकरे असणाऱ्या वळलीच्या मतदारसंघामध्ये डबल आहे म्हणून सांगितलंय आज त्यांच्याकडे सामना हा वर्तमानपत्र आहे जर वीस हजार खरंच मत असतील डुप्लिकेट सामन्यामध्ये त्यांनी प्रिंट करावी ना सामन्यामध्ये ज्या दिवशी ते प्रिंट करतील त्या दिवशी लोक विश्वास ठेवतील कि हा हे वीस हजार मत डुप्लिकेट आहेत म्हणून ते प्रिंट का करत नाही आणि हा जो सगळा तू माझी पाठ खाजवू नये मी तुझी पाठ खाजवणार नाही हा जो हा जो चाललेला भाग आहे या चाललेल्या भागावरनं मला देशभरामध्ये नेपाळ आणि लडाख देशामध्ये घडताना मला दिसते फक्त उद्रेक कधी बाहेर पडेल लोकांच्या मनामध्ये ते खतखतय ते दिवशी बाहेर पडेल त्या दिवशी तिथल्या राजकारण्याचे जे झाले आज ते इथल्या राजकारण्याचे होते थँक्यू आमच्या महत्वपूर्ण पत्रकार परिषदेला इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडिया